नीचपणाचा कळस आहे नीचपणाचा कारण शहरातलं एकशे चाळीस कोटी रुपयाच्या रस्त्याचं जे टेंडर आहे हे साधारणतः एकोणीस महिने झालंय एकोणीस महिने टेंडर झाल्याच्या नंतर आजपर्यंत ते काम चालू का होत नाही मला वाटतं ह्याचं उत्तर सत्तेत बसलेल्या लोकांनी देणं गरजेचं आहे आणि असं असताना आपण बघितलं असेल की आमचंही महाविकास आघाडीचं अडीच वर्षामध्ये सरकार होतं कोरोनासारखं महाभयंकर परिस्थिती होती त्या काळात हे तुळजापूरचे आमदार होते विरोधी पक्षाचे पण आम्ही कधी जिल्हा नियोजन समितीमध्ये स्थगिती घेतली नाही कुठल्याही विकास कामाला आम्ही कधी अडथळा आणला नाही किंवा विरोधी लोकप्रतिनिधी आहेत म्हणून त्या मतदारसंघाचा हक्का अधिकार डावलला नाही मला वाटतंय आत्ता सत्ता आली जणू काय आपल्या बाप्टेट विकूनच आपण हा सगळा निधी देतोय असा आविर्भाव सत्तेत बसलेल्या मंडळीचा आणि तुळजापूरच्या आमदाराचा झालेला आहे कृपा करून त्यांना सूचना द्या कल्पना द्या की ही जी काही पैसे आहेत ते सर्वसामान्य लोकांनी टॅक्सच्या रूपानं भरलेले पैसे आहेत आणि हा पैसा केवळ लोकशाही मार्गाने तुम्हाला सत्तेत बसवलं म्हणून त्या पैशाचं वितरण लोक कल्याणकारी कामासाठी करावं हा अधिकार फक्त त्या ठिकाणी सत्तेतल्या मंडळीला प्राप्त झालेला आहे असं असताना स्वतःच ते काम अडवायचं स्वतःच ते काम चालू होऊ द्यायचं नाही आणि काम चालू झालं नाही म्हणून एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह ह्या पद्धतीचं विटंबना आमची करायची तुमच्या आत्ताच्या झालेल्या वर्ष सव्वा वर्षापूर्वीच्या लोकसभेच्या निवडणुकीत जी मंडळी मला म्हणत होती की फोन उचलल्यानं काय होतंय एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व काय होते त्या मंडळीने प्रचंड प्रमाणात पैसे खर्च करून त्याचा आस्वाद तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेता शेचाळीस इतक्या मतांनी पराभव पत्करून घेतलेला आहे अजून पण त्यांची शांती झाली नसेल आणि केवळ सत्ता आहे त्या सत्तेचा वापर करून जर लोकांना त्रास द्यायची भूमिका असेल धाराशिव शहरातले रस्ते त्या ठिकाणी होऊ द्यायचे नाहीत ही भूमिका असेल तर जनतेनं ह्याचा अतिशय बारकाईनं अभ्यास केलाय जनता ही सगळ्या गोष्टीचा विचार करत असते जनतेला सगळं लक्षात येतं दादा ह्या मंडळीला वाटतंय की दुसऱ्याला काही कळत नाही सगळं समजतंय आणि गोरबा संत काकाच्या चरणी आई आणि आई तुळजाभवानीच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की अशा पद्धतीनं कामाची आडवणूक करून लोकांना त्रास द्यायचा आणि तो त्रास झाला की आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या म्हणून आपण स्वतःच त्या ठिकाणी नाचायचं म्हणजे थोडक्यात हिनीच घराला आग लावायची घर पेटवायचं आणि त्यावेळेस स्वतःच पाणी आणून टाकायचं मी कसं विजवायलो हे दाखवायचं आणि दुसऱ्याला त्याचा दोष द्यायचा हा जो काही प्रकार आहे तो अतिशय दुर्दैवी आहे ह्याचा मी निषेध करतो आणि सामान्य जनतेनं ह्याचा विचार करून ह्यांना धडा शिकवावा इतकी विनंती जनतेला मी लोकशाही मार्गाने करावी अशी करतो जनतेचे काय हीच तुम्ही त्यांना विचारणं गरजेचं आहे सांगितलं की आमचं अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस आम्ही कधी अशी केली नाही आम्ही कधीच तुम्ही दाखवा मला असतगी एखादी ऑर्डर आणि हे आल्यापासून जिल्हा नियोजन समितीच्या कामाला असतगी कीती शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर नाहीत रस्त्याची कामं नाहीत त्या ठिकाणी दवाखान्यात जे औषधं घ्यायचे गरीब लोकांना लागायचे त्याची खरेदी नाही मला वाटतं हा त्रास नाही का सामान्य माणसाचा याची लाज काही आहे का नाही शरम आपल्याला आणि एकशे चाळीस कोटीच्या कामाचं एकोणीस महिने झालं टेंडर होऊन ते काम कुणाच्या त्या ठिकाणी हुकुमावरून सुरु होत नाही हेच उत्तर सत्तेत बसलेल्या मंडळींना देणं गरजेचं आहे जनता आहे दादा शिस्तबद्ध शिस्तीत सगळं कार्यक्रम करतो अशा पद्धतीचा त्यांची शिस्तीची व्याख्या कदाचित ती आहे कारण त्यांच्या मुलाच्या संस्कार म्हणून ती दिसतय की त्यांच्या शिस्तीची व्याख्या काय शेवटी कसं का असतंय जी पेरलं तीच होत असते त्यामुळे आपण त्याच्यावर काही फार बोलायची गरज नाही तुम्हाला ते माहिती आहे का स्वतःच डोक्यावर हात ठेवून बसणू झालं तर बघा असा काहीसा प्रकार आहे आणि कसं आहे की जी मिरवणूक होती ती गणेश विसर्जनाची होती त्यांच्या मातोश्रींचा वर्षभरापूर्वीच तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस मतानं लोकशाही मार्गानं पराभव झाला त्याच्यापूर्वी त्यांच्या पिताश्रींचा एक लाख अठ्ठावीस हजार काही मताच्या फरकानं पराभव झाला त्याच्यापूर्वी त्यांच्या आजोबांचा <laughs> त्या ठिकाणी अडीच लाखापेक्षा जास्त मतानं लोकसभेला पराभव झाला आहे ही सगळे पराभव झालेले असताना त्या गणेश विसर्जनाच्या मिरवणुकी देऊन नाच करायचा नंगा नाच करायचा आणि आपल्या स्वतःच्या घराचे संस्कार त्या ठिकाणी दाखवायचे आणि ते संस्कार किती चांगले आहेत हे पुन्हा वडलानं त्याचं कौतुक करायचं मला वाटतं ह्याच्यापेक्षा काही दुर्भाग्याची गोष्ट असू शकत नाही ह्या घराण्यानं चाळीस वर्ष ही जे म्हणतात ना तुम्ही आता सारखा आमच्यावर आरोप करता की तुमचं वैयक्तिक भांडण नाही मला तुम्हालाच प्रश्न विचारायचा राजे साहेबांची हत्या दोन हजार सहा ला झाली दोन हजार सहा पासून माझा संघर्ष चालू आहे दोन हजार सहाच्या पूर्वी पद्मसिंह पाटील ह्या घराण्याकडे एक हाती सत्ता होती मंत्री होते मग चाळीस वर्ष तुमच्या घरात मंत्रीपद असताना त्यावेळेस नेमकं तुम्हाला धाराशिव जिल्ह्याच्या विकासापासून कुणी अडवलं होतं कुणी तुम्हाला रोखलं होतं तुमच्या चाळीस वर्षाच्या मंत्रिपदाच्या काळात हा जिल्हा मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक तीन ला गेला शुद्ध शब्दात ग्रामीण भाषेत सांगायचं म्हणलं तर दरिद्री जिल्ह्याच्या यादीत क्रमांक तीन ला गेला हे तुमचा अपयश नाही का मला वाटतं हेच उत्तर देणं गरजेचं आहे आणि तुम्हा मंडळींना सांगायचं आहे की मी कायदेशीर मार्गाने माझ्या वडिलांच्या हत्तीचा जो गुन्हा आहे त्याच्या बाबतीत कायदेशीर प्रक्रियेनं मी न्याय मागतोय माझं वैयक्तिक मी कुठेही हिता आणून कुठल्या कामाला स्थगिती दे असं प्रकार मी माझ्या सत्तेत असतानाही केलं नाही आणि विरोधात असतानाही केलं नाही मी तेवढं भान ठेवलेलं आहे फक्त त्या मंडळींनी स्वतःचे संस्काराप्रमाणे वागणं चालू आणि ही जी काय मस्ती आहे ती फक्त पैशाची आहे आणि हा पैसा कुठला आहे ह्या सर्वसामान्य लोकांचं शोषण चाळीस वर्ष करून तुम्ही कमवलेली संपत्ती आहे तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सभासदाची ट्रस्ट त्या ठिकाणी लुटून कमवलेली ही संपत्ती आहे आणि त्या ट्रस्टचं मेडिकल कॉलेज धाराशिवला करायचं सुरु नेरुळला न्यायचं ने मला तुमच्या माध्यमात प्रश्न आहे की टेरना ट्रस्ट जे मालकीचा आहे त्याचं जे मेडिकल कॉलेज आहे एक शेतकऱ्याचा पोरगा दाखवा पद्मश्री पाटील आणि राणा पाटील आणि मल्हार पाटील या ठिकाणी की त्यांनी फुकट त्या पोराला डॉक्टर केले दोन दोन कोट रुपये दीड दीड कोट रुपये डोनेशन घेऊन हे लोक त्या ठिकाणी नफा कमवतात त्या ट्रस्ट वर सर्वसामान्य शेतकऱ्याचा आणि सभासदाचा अधिकार होता आणि तीच मंडळी त्याच पैशाचा माज करून आमच्या पुढून चुपाचात पाहत असतील तर धाराशिव मधल्या जनतेनं त्या दिवशीचा लक्षात आलंय माझ मस्ती कुणात आहे आणि हा माझ ही मस्ती जनता निश्चित उतरेल सगळ्या खानदानाची उतरेल तुम्ही शांत राहिला काय करायचं सांगा काय प्रकार होता काय काय मला काय म्हणायचंय की अशा पद्धतीनं कोण जर नंगा नाद करत असेल तर त्याला उत्तर द्यायची ती पद्धत होती ती दिली काय आता सांगितलेलं उत्तर दादा सगळीकडे सध्या किंवा आता सरसगड मागणी शेतकऱ्याची होती काल मी आणि आमदार कैलास पाटील आम्ही पहिल्यांदा मंत्रालयामध्ये गेलो सन्माननीय मदत आणि पुनर्वसन मंत्री यांची आम्ही भेट घेतली त्यांना आम्ही विनंती केली ती तेरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरीची मदत मदतीची मर्यादा होती ती तुम्ही आठ हजार पाचशेवर आणली एकतर तुम्ही मदत कमी केली आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या तोंडाला पाणं पुसायचं काम सरकारकडनं आहे तुम तुम्हीच जाहीर केलेली जी मदत होती त्या पद्धतीनं त्या ठिकाणी तेरा हजार पाचशे प्रमाणच प्रति हेक्टरी तुम्ही मदत करावी अशी मागणी आम्ही त्यांना केली दुसरं आता ह्या महसूल मंडळामध्ये काय आहे जे पर्जन्यमापक यंत्र आहे ते अख्ख्या महसूल मंडळामध्ये एकाच ठिकाणी आहे आता पावसाची परिस्थिती अशी आहे की ढग फुटी जिथं होते तिथं प्रचंड प्रमाणात होते पण त्या महसूल मंडळातल्या पर्जन्यमापकावर जर ती पाऊस पडला नाही त्यांनी जर ते पावसाचं प्रमाण मोजलं नाही तर पूर्ण महसूल मंडळावर तो अन्याय होतो म्हणून आम्ही मदत आणि पुनर्वसन मंत्री महोदयांना विनंती केली की तुम्ही हा निकष बाजूला काढा शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात आतोनात नुकसान झालेलं आहे त्यामुळं त्या शेतकऱ्याचे पंचनामे तुमचे प्रशासन करत आहे पण केवळ पासष्ट एम एम पेक्षा कमी पाऊस पडलाय म्हणून त्याच्या तोंडाला पाणी पुसू नका त्याला सुद्धा आर्थिक मदत करा अशी विनंती आम्ही सन्मान्य मंत्री महोदय जे आहेत मदत आणि पुनर्वसन त्यांना मी आणि आमदार कैलास पाटील साहेबांनी केली नंतर आम्ही कृषी मंत्री महोदयाकडे गेलो त्यांनाही विनंती केली की तुम्ही आता बघा आता पाऊस झाला अतिवृष्टी झाली पूर्वी विम्याच्या विमा जो शेतकऱ्यांनी उतरवला आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्याला इंटिमेशन द्यायची प्रोव्हिजन होती म्हणजे तक्रार करायची आणि विमा मागायचा अधिकार होता तो अधिकाराचा हक्कच राज्य सरकारनं त्या ठिकाणी हिरावून घेतलाय त्याच्यामुळं शेतकऱ्याला आता पीक कापणी प्रयोगाच्या नंतर जर उंबरा उत्पन्नापेक्षा कमी उत्पादन आलं तरच विमा देऊ आशा मला वाटतं अशा पद्धतीची आडमोठी भूमिका राज्य सरकारनं घेतलेली आहे हा निर्णयसुद्धा चुकीचा आहे ते निकष परत त्याच्यात घालावे जेणेकरून शेतकऱ्याला विमा मिळण्याचा मार्ग मोकळा होईल मला वाटतं ह्या सगळ्या पद्धतीचे जुलमे कायदे जुलमे त्या ठिकाणी आदेश काढून हे सरकार शेतकऱ्याची लूट करत आहेत शेतकऱ्याला नागवायचा प्रकार करत आहेत मी त्यांना एवढीच विनंती केली की ठीक आहे विरोधक सत्ताधारी बाजूला सोडा पण त्या शेतकऱ्याला आज नितांत मदतीची गरज आहे त्याचं उभं पीक त्या ठिकाणी होत्याचं नव्हतं झालंय त्याला प्रपंच चालवण्यासाठी जितके पैशाची आवश्यकता हो आहे मला वाटते जे पेरलंय तेवढं सुद्धा मिळू शकत नाही म्हणून सरकार पालक त्या नात्यानं तुम्ही शेतकऱ्यांना भरीव स्वरूपाची मदत करावी अशी विनंती आम्ही काल मंत्री महोदयांना दोन्ही कृषी मंत्री महोदय दत्ता भरणे आणि मदत आणि पुन पुनर्वसन मंत्री महोदय या दोघांनाही आम्ही त्या ठिकाणी केलेले